इधर से स्टार्ट करती हूँ. स्नेहाला पहिले घे.
हमें फोटो में दिखाओ बस.
क्या हुआ? ये इकडे ये तू तू तू.
हॅलो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्लॉगमध्ये. तर मी निघाले होते थोडंसं बाहेर जायला, थोडंफार माझं काम होतं म्हणून निघाले होते आणि विहान जस्ट झोपला होता. तर बाहेर 5-6 मिनटाचं काम होतं, म्हटलं चला पटकन जाऊन यावं. आणि त्याच्यानंतर आम्हाला एका ठिकाणी Birthday पार्टीला सुद्धा जायचं होतं. तर यांच्या फ्रेंडच्या मुलाचा Birthday पार्टी होता आणि आम्हाला तिकडे जायचं होतं. सो मग आल्यानंतर मला त्याची वगैरे तयारी करायची होती, म्हणून पटकन असं जाऊन यावं म्हणून मी निघाले होते बाहेर जाण्यासाठी. जस्टच मी खालून जाऊन आले. तर आल्या आल्या विहान उठलेला होता. लगेच उठला, मी अगदी 15 मिनटात आले असेल तेवढ्यात विहान उठून बसला होता. त्याला पुन्हा एकदा झोपवलं आणि आता वाजलेले आहेत 5. तर म्हटलं चला चहा वगैरे ठेवावा. तर इकडे मी चहा बनवायला ठेवलेला आहे आणि घरातलं काही सामान संपलं होतं, तर ते पण मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. वाईप्स वगैरे विहानचे, त्याच्यात एक दोन वस्तू होत्या, तुम्हाला मी दाखवतेच ते. तर ते मी आत्ताच ऑनलाईन ऑर्डर केलं आणि इकडे माझा मी चहा पण बनवायला ठेवलेला आहे. तर माझा चहा शिजतोय तोपर्यंत तुम्हाला मी दाखवते की मी आणि असं झेप्टोवरून दोन वेगवेगळ्या बॅगमध्ये पार्सल आलं होतं, कारण की माहीत नाही असं का बरं आलं, पण दोन वेगवेगळे आलेले होते. तर त्याच्यामध्ये पहिले म्हणजे हे वाईप्स, ॲक्च्युली मला हवे होते वाईप्स पर्समध्ये ठेवण्यासाठी छोट्या साईजमध्ये. मला वाटलं की हे छोट्या साईजमध्ये असते म्हणून मी ते ऑर्डर केले, पण हे मोठ्या साईजचे निघाले. त्यामुळं आता हे काय पर्समध्ये वगैरे तर कॅरी नाही करू शकत, घरी यूज करायला होऊन जातील. त्याच्यानंतर हे टिश्यूज संपले होते खूप दिवस झाले आणि बाहेर वगैरे जाताना किंवा घरात पण लागतात टिश्यूज, त्यामुळं हे मी ऑर्डर केले. त्याच्यानंतर फेसवॉश संपला होता, तो सुद्धा ऑर्डर केलेला आहे. तर खूप दिवस झालं परफ्यूम घ्यायचा घ्यायचं चाललं होतं, तर मी आता हा ऑनलाईन ऑर्डर केला आहे. माहीत नाही कसा आहे, तुम्हाला जर माहीत असेल की हा कसा आहे परफ्यूम तर मला कमेंट करून नक्की सांगा की याचा रिव्ह्यू वगैरे कसा आहे ते. त्याच्यानंतर इकडून झेप्टोवरून आम्हाला हे काही गिफ्ट भेटलेलं आहे, तुम्हाला मी ते ओपन करून दाखवते. पण त्याच्यामध्ये इथे क्रीम संपली होती, क्रीम संपली नव्हती सेटाफिलची, आमची क्रीम हरवली आणि कुठे गेली ते माहीत नाही आहे, तर ते पण ऑर्डर केली होती. आणि हे एक बिस्किटचं पॅकेट ऑर्डर केलं. तर या गिफ्ट बॉक्समध्ये काय मी तुम्हाला ओपन करून दाखवते. झेप्टोकडून गिफ्ट भेटलेलं आहे. फर्स्ट हे आहे बिर्याणी मसाला, हैदराबादी बिर्याणी मसाला. त्याच्यानंतर some chocolates, Belgium chocolates, then Nivea soft moisturising cream, असं सॅचेट आहे याचं. आणि हे आहे सोप, कोणता सोप आहे हा?
त्याच्यानंतर हा आहे पास्ता मसाला, पास्ता मसाला चीज. Then हे आहे काजू कतली. तर असं काही झेप्टो करून एवढं सगळं गिफ्ट भेटलेलं आहे. खूप सारे आयटम भेटलेले आहेत. झेप्टोचा काही बड्डे बड्डे असेल त्याच्यामुळे <laughs> एवढे सगळे गिफ्ट भेटलेले आहेत असा माझा अंदाज आहे. तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा की नक्की कशामुळे आम्हाला गिफ्ट भेटले ते. तुम्हाला झेप्टोचा बड्डे आहे का? अच्छा, कधी आहे बड्डे?
चालू एक दिवस असतोय पण ऑफर आठवडाभर असते.
चालेल. अच्छा, लास्ट वीक पण होती, पण तेव्हा काय ऑर्डर केलं नव्हतं आपण. काय लिहिलं याच्यावरती?
Zepto turns to 4.
Oh my god, fourth birthday. बघू काय.
झेप्टोचा चौथा बर्थडे म्हणून चारच काजू कतली दिले.
शो मी. अच्छा, चारच पीस आहेत काय? Happy fourth birthday Zepto. आम्ही तुमचे रेग्युलर कस्टमर आहेत. तुमचे काही काही नवीन नवीन व्हिडिओज इन्स्टाला वगैरे व्हायरल व्हायला लागले.
नाही, झेप्टोचे.
अच्छा, झेप्टोचे आम्ही कस्टमर आहोत. आणि जर झेप्टोचा तर बॉक्स नाही आहे, तर झेप्टोचं कोणी मेंबर नाही आहे ना, तर आम्ही झेप्टोचे कस्टमर आहोत आणि तुमचे काय काय इन्स्टाला व्हिडिओ द्यायला लागले. जस्टच आमचा विहान उठला आहे आणि पळायला त्याने सुरुवात केलेली आहे इकडे तिकडे. आणि तेवढ्यातच आमचा पार्सल आला आणि या पार्सलमुळेच विहान उठलेला होता. त्याला मी एक फर्स्ट क्रायवरून टी शर्ट ऑर्डर केला होता, सो तोच आलेला आहे आता. तर असा काही हा सिंगल टी शर्ट मी ऑर्डर केला होता. खूप दिवस झाला ऑर्डर करून, मीच विसरले होते की काय मी ऑर्डर केले ते. तर असा येलो कलरचा मी टी शर्ट त्याच्यासाठी ऑर्डर केलेला आहे आणि तो आलेला आहे. चिव, गेम ऑन चॅम्प. आणि इथे मी रेडी झालेली आहे बाहेर जाण्यासाठी. तर असा काही माझा आजचा लुक असणार आहे. तर मी छानसा असा येलो कलरचा कॉट सेट घातला होता आणि रेडी झाले होते. विहानसुद्धा रेडी झाला होता. हेअर थोडेसे टाय केले होते, म्हटलं जाताना खराब वगैरे होतील. Vihaan, come here, show me your look, show me your look. ये stand up, come. Oh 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 oh, handsome हा का कोणाचं आहे हा? हे माझं बाळ आहे. डॅडी, डॅडी आणि चिऊ matching matching. Look at here.
तो म्हटलं.
आणि इथे आमची कॅब आलेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे तिकडे जाण्यासाठी. तर जाता जाता आम्हाला हे लंडन थीम फेस्टिवल भेटलं होतं, जे लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवलं होतं. तर तोच विहान पाहत होता विंडोमधून बाहेर बघून. आणि आज चक्क कॅबमध्ये विहान अजिबात गोंधळ करत नव्हता. त्यालासुद्धा समजलं असेल की आपली कार नाही आहे, त्यामुळे तो खूपच शांत बसला होता. त्याच्यानंतर आम्ही यांच्या फ्रेंडच्या घरी पोचलो. आम्ही काही आतमध्ये गेलो नाही, बाहेरच थांबलो होतो. त्यांच्यासोबत आम्ही बर्थडेसाठी जाणार होतो. सो त्यांचाच आम्ही इकडे वेट करत होतो गेटच्या इथे. आत जायला नको म्हटलं, कारण की खूप वेळ होऊन जाईल पुन्हा. तर तेच खाली येतो म्हटलं होते, म्हणून त्यांचाच आम्ही इथे वेट करत होतो. तर 10 मिनटं आम्ही तिथे वेट केला आणि मग आम्ही जायला निघालो. Come here baby.
तिकडे जायला नाही म्हणलं लगे पाय बसते खाली. हा बोल ना.
अच्छा ऐसा, ओके. ओ हाँ, ऐसा फोन दिख रहा है, फोन में मैप चल रहा है.
इथे कोण आहे बघ, समोर बघ कोण आहे.
इधर से स्टार्ट करती हूँ. स्नेहाला पहिले घे.
हमें फोटो में दिखाओ बस.
क्या हुआ? ए, इकडे ये तू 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 पाहिजेस मेन अट्रॅक्शन तू आहेस. हा, हॅलो कर, हॅलो कर.
तो म्हणा मी रोजच आहे यांच्याच ब्लॉग मध्ये असतो.
उससे पूछ, उधर से खाना दिख रहा है क्या? खाना दिख रहा है? उसको ही पूछ लेते ना मेनू.
पाव तो दिखे.
मुझे पता है पाव भाजी है, ठीक है, पाव भाजी पुलाव है, ठीक है. ये वरती है.
त्या मला माझ्याकडे द्या. Birthday celebration वगैरे झालं. इकडे आमचं जेवण चालू होतं आणि विहानला तर मी घरूनच खाऊ घेऊन आले होते, तो पण त्याला चारून झाला होता. आणि आता बाहेर खूप मोठा असा पाऊस चालू झाला होता. त्याचीच आम्ही वाट बघत होतो की कधी एकदा पाऊस थांबतो आणि मग आम्ही निघू. तर विहानसुद्धा इथे बाहेर जायचीच वाट बघत होता, त्यालासुद्धा घरी जायची खूप घाई झाली होती. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी बसून थोडंफार गप्पा गोष्टी केल्या आणि ऑलमोस्ट सगळे आलेले गेस्ट वगैरे गेले होते. आता आम्ही पण निघणारच होतो. तर बर्थडे खूप छान झाला आणि विहानलासुद्धा तिथे खूप मजा मस्ती केली, आमच्याही खूप गप्पा गोष्टी झाल्या. तर असा होता आजचा आपला दिवस. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तिला म्हणा नीट जा.
बाय.
बघून काहीतरी झालं.